आपला कल्याण या न्यूज मार्फत कल्याणमध्ये होणाऱ्या मुसळधार पाऊस, अठ्ठेचाळीस तासापासून मुसळधार पाऊस चालू आहे. तसेच राज्य शासन व प्रशासनाने अलर्ट राहण्यास कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्याप्रमाणे आज कल्याणची खाडी आहे, आपल्याला खाडी डोंगर लाभलेला आहे आणि आज कल्याणच्या खाडीची पातळी वाढत चाललेली आहे आणि पाऊस कुठेही थांबायला तयार नाही. त्या अनुषंगाने आज खाडीच्या लगतचा भाग काही तबेले आहेत, काही जवळ वस्त्या आहेत व काही जनजीवन आहे. त्या जनजीवन विस्कळीत होऊ नये. आज पोलीस प्रशासन सर सतर्क आहे. त्यांनी पण लोकांना इशारा दिला आहे की आपण लवकरात लवकर आपल्या ज्या जागा आहे खाली कराव्यात. तसेच महापालिकाने व राज्य शासनाने त्यांना त्वरित हलवावं व योग्य त्या स्थळी हलवून त्यांना जे जेवण व त्यांची राहण्याची सोय करावी, हीच आमची आपल्या कल्याण जनहितासाठी मागणी आहे. हीच आम्ही जन हे आपला कल्याण या माध्यमातून लोकांची मागणी करतो, कारण राज्य शासनाची जबाबदारी आहे की लोकांची सुरक्षा व राहणीमान उंचवणे व त्यांचं पोषणमान करणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे संविधानाच्या अनुषंगाने. व सर्व आपले वरिष्ठ पोलीस व प्रशासन तसंच राज्य शासन, गृह खातं व कार्यकारी मंडळ यांनी लवकरात लवकर याची दक्षता घ्यावी. खाडी लगतचं क्षेत्र आहे आपलं, जागोजागी पाणी भरतंय, कुठेही जीवित व प्राणी अन्य प्राणी हत्या व प्राणी जीव जाऊ नये हीच आमची विनंती. मी आपला कल्याण या माध्यमातून जनसंपर्क आपला कल्याण न्यूज. पाण्याची पातळी जोरात वाढत चालली, बघा ना काय स्पीड आहे. जर पाणी थांबलं नाही तर लय त्रास होणार. हरेश हरेश इंगळे, आपला कल्याण या न्यूज मार्फत आज आपण आलो आहे खाडीच्या लगतच्या बाजूला आणि खाडीचे क्षेत्र आहे आणि इथं चांगली दाट लोकवस्ती आहे. आज प्रशासनाने अलर्ट राहण्याचा इशारा दिला आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या पासून पाऊस चालू आहे आणि प्रशासनाने, महापालिकेने, संयुक्त पोलीस प्रशासनाने इथलच्या खाडीच्या लगतच्या भागाला लवकरात लवकर खाली करावं व जनतेचा सुरक्षा कशी प्रथम बाळगता येईल व या जे खाली करणारे महापालिकांनी यांना राहण्याची सोय, खाण्याची सोय व इतर सुखसुविधा पुरवाव्यात, कारण आज जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अठ्ठेचाळीस तासापासून पाऊस मुसळधार चालू आहे, कुठेही पाऊस थांबायला नाही. खाडीचे क्षेत्र वाढत आहेत, पातळी वाढत आहेत. मला वाटतं काय दुपारनंतर खूप पाणी मोठ्या जोरात वाढेल आणि लोकांचं जनजीवन विस्कळीत होईल. ही नियर बाई आपण आलोय दुर्गाडी खाडीच्या बाजूला आणि बाजूलाही काही तबेले आहेत, तबेले तसेच लोकवस्ती आहे, दाट लोकवस्ती आहे, ह्या लोकवस्तीत मोठा समुदाय राहतोय लोक, तर ह्या लवकरात लवकर खाली करून त्यांचं जनजीवन कसं चांगलं होईल व सुरळीत होईल याची दक्षता घ्यावी महापालिकेने. आपके यहाँ महापालिका आई थी? कोई आया था पुलिस बताने के लिए कि खाली करो?
हाँ, आया था.
अब हर साल पानी भरते हैं आपके इधर?
हाँ.
बोला आते हुए आया था कोई?
हाँ, आते आते.
आते. अभी आया था कोई आपको बताने के लिए?
हाँ, वो उधर गाड़ी आई.
गाड़ी आई थी, क्या बोल के गई?
कुछ नहीं, वो पानी पड़ रहा है.
बढ़ रहा है. तो आपको कुछ अ, महापालिका आया और अधिकारी कोई आए थे क्या, के बोले थे कि भाई आपको यहाँ खाने का रहने का व्यवस्था किया करेंगे?
नहीं नहीं, अ- अभी तक उतना पानी नहीं आया इस साल तो.
तो बढ़ रहा है अभी तो जो हिसाब से
खाने का सुविधा नहीं, कभी नहीं होता इधर. ये सब सुविधा कभी नहीं होता.
नहीं होता है खाना रहना कुछ नहीं, खाना बांटना है.
नहीं आता है, बांटने को आते हैं. वो लोग थोड़ी ना आते हैं, दूसरे आते हैं.
कोई तो आता है ना मतलब.
हाँ आता है.
तर आज आपण पाहिलं असाल की ही प्रशासनाची व शासनाची जबाबदारी आहे की त्यांनी त्यांचं जनजीवन कसं राहणीमान व लोकांचं अ, आरोग्य किंवा त्यांचं राहणीमान व त्यांची सुरक्षा हा प्रथम दर्जा शासनाचा आहे, प्रशासनाचा आहे. त्यांनी हे जनजीवन आज आपल्याला खोटा मोठ्या प्रमाणात खाडीचं क्षेत्र लाभलेलं आहे, तर ह्या प्रमाणात त्यांची सुरक्षा ही प्रथमता आहे आणि लवकरात लवकर अलर्ट व्हावा महापालिकेच्या आयुक्त यांना विनंती आहे आपला कल्याण या चॅनल मार्फत आणि प्रशासनाला तसंच सु- सुरक्षा रक्षक व रेस्क्यू टीम अलर्ट करावी, त्यांनाही संपर्क साधावा आणि आपल्या कल्याणचा कोणतीही जीवित प्राणी व व- जीव प्राणी व जीवितहानी होऊ नये मनुष्याची, याची दक्षता घ्यावी. मी आपल्या कल्याण या माध्यमात चॅनलातून आपला हरीश अंकुश आहे.
जय.